अखंड मानवतावादाची संकल्पना म्हणजे अंत्योदय. समाजातील शेवटच्या माणसाचा विकास म्हणजे अंत्योदय. आज राज्यात आणि देशभरात करोडो भाजप कार्यकर्ते समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचून त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी झटत आहेत. आमचे प्रेरणास्थान पंडित दीनदयाळ उपाध्यायजी यांनी अंत्योदयाचा मार्ग दाखवला. आज या मार्गावरच देशाचे कर्तृत्ववान पंतप्रधान Narendra Modi आणि राज्यातलं महायुतीचं सरकार काम करत आहे. केंद्र सरकारने आयुष्मान भारत योजना, जनधन योजना, गरीब कल्याण योजना, PM Ujjwala gas योजना, PM Awas Yojana, तर महायुती सरकारने पंडित दीनदयाळ उपाध्याय लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, वयोश्री सारख्या योजना समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून त्या व्यक्तीचा विकास होत आहे. या कल्याणकारी योजनांमुळे समाजातील प्रत्येक घटकाला जगण्याची नवी उमेद मिळत आहे. अंत्योदयाच्या तत्वांवर पंतप्रधान Narendra Modi आणि करोडो भाजप कार्यकर्ते विकसित भारताच्या निर्मितीचा पाया रचत आहेत. समाजातला शेवटचा घटक सशक्त होतोय, त्यामुळेच आपला देश देखील सशक्त होतोय.